पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाची याच भावनेने आषाढी यात्रेच्या निमित्ताने लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहे. आषाढी एकादशीच्या सोहळ्याला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे. आज सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरमध्ये दाखल झालेल्या आहेत. अक्षरशः पंढरपूरला भक्तीचा महापूर आलेला आहे. आता आपण चंद्रभागेच्या तीरावर आहोत. आपण बघतो की चंद्रभागेच्या स्नानासाठी वारकऱ्यांची प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चंद्रभागेचं स्नान हे पवित्र मानलं जातं, विठोबाचं दर्शन घेतलं जातं. या भावनेने अनेक भाविक आज पंढरपूरमध्ये आलेले आहे. खरं तर उद्या आषाढीचा मुख्य सोहळा साजरा होतो आहे आणि आषाढीच्या आदल्या दिवशी खरं तर पंढरपूरला भक्तीचा महापूर आलेला पाहायला मिळतोय. ही चंद्रभागेचा तीर अक्षरशः भक्तीच्या महापुरामध्ये न्हावून निघालेला आहे. जयघोष सुरू आहे. दिंड्या पताक्याने अक्षरशः चंद्रभागेचा तीर ब भगवामय झालेला आहे, भक्तिमय झालेला आहे. अखंड हरिनामाचा जयघोष सुरू आहे. आपण बघतो की सर्व पंढरपूरचा चंद्रभागेचा ऐलतीर आणि पैलतीर अक्षरशः गर्दीने न्हावून निघालेला आहे. ऐशी चंद्रभागा देखील या डोळा या भावनेने अनेक भाविक भक्त आज चंद्रभागेच्या पवित्र स्नानासाठी येत आहेत, मोठी गर्दी करतायत. एकूणच बघतोय पंढरपूरमध्ये आषाढी यात्रेचा मोठा जल्लोष वारकरी करताना पाहायला मिळतोय. चंद्रभागेच्या तीरावरून कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागने, saam T V news, Pandharpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.